सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो थेट सुप्रीम कोर्टातून. मित्रांनो, घटना तज्ज्ञांचं सर्वात मोठं मत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा नवीन लॉटरी, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा धडका. मित्रांनो, सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती या घडामोडी अतिशय वेगाने घडतायत. बघूया पुढच्या दोन मिनिटांमध्ये काय घडतंय दिल्लीच्या तख्तावरती. दिल्लीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उद्या दिल्ली दौऱ्यावरती. एकनाथ शिंदे यांनी रात्रीच दिल्ली गाठली. गेल्या आठवडाभरातील एकनाथ शिंदे यांची तिसरी दिल्लीवारी आणि इकडे उद्धव ठाकरे सहा महिन्यातून एकदाच निघाले दिल्लीला. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने कैलास गोरंट्याल यांना पक्षात प्रवेश दिला. तिकडे अर्जुन खोतकर मोठ्या संकटात, त्यांची आमदारकी गेल्यात जमा. इकडे अजित पवारांनी भूम परांडा वाशीमध्ये राहुल मोटे यांना पक्षात घेऊन तानाजी सावंत यांची दारं बंद केली. इकडे महाराष्ट्रात मुंबईसह ठाणे, नवी मुंबई, कल्याणमध्ये शिंदेगटाची लॉबी बंद करण्यास श्रीकांत शिंदेंना त्यांच्याच मतदारसंघात खिंडीत गाठण्यास रवींद्र चव्हाण यांना मोठं यश. तर महाराष्ट्रात मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंची युती करून शिंदेंना फरफडत नेणं, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये खूप अग्रस्थानी आहेत. आणि जसं पाहिजे तशाच घडामोडी सध्या उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडताना दिसत आहेत. एकनाथ शिंदेंना मात्र या याचा खूप मोठा त्रास त्यांच्या पक्षाला जाणवतोय. म्हणूनच त्यांची ही आठवड्यातील दुसरी तिसरी वारी म्हणावं लागेल थेट दिल्लीच्या दरबारी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी. हे कारण जरी असलं तरी सुप्रीम कोर्टाचा पक्ष आणि चिन्ह याबद्दलचा वाद आता मित्रांनो खूप मोठा गाजतोय आणि या गाजलेल्या वादावरती शिंदेंना नवीन पक्ष, नवीन चिन्ह भेटणार असल्याची सर्वात मोठी माहिती समोर येते. निवडणूक आयोगाने जेव्हा निकाल दिला तेव्हा चिन्ह देणं खूप गरजेचं, चिन्ह दिलं हे महत्त्वाचं होतं, परंतु एखाद्या पक्षाला नाव देणं हे निवडणूक आयोगाचं काम नाही असं घटना तज्ज्ञांनी आज वेगवेगळ्या ठिकाणी महत्त्वाची वक्तव्य केली आणि शिंदे गटाचं शिवसेना नाव काढून घेण्याची तयारी सुप्रीम कोर्ट आता लवकरच करेल असा महत्त्वाचा दावा पत्रकार निखिल वागळे यांनी केलाय.
यावेळी त्यांना दुसरं नाव दिलं जाईल, त्यांना चिन्ह देखील दुसरं दिलं जाईल आणि तेव्हा खरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मजा येईल, कोण कुणीकडे जातंय आणि कोण ठाकरेंकडे येतंय. यावेळेस उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये त्यांची शिवसेना, त्यांचा पक्ष त्यांना मिळेल, परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मात्र पक्ष आणि चिन्हावरून होणारी गोची भाजपला देखील कमालीची आनंद देणारी ठरू शकते. कारण की एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपला कोंडीत पकडत होते, वेगवेगळ्या ठिकाणी भाजपला जड चालली होती. अशा शिंदेच्या शिवसेनेला कशा प्रकारे रोखता येईल हे भाजपला देखील ठाऊक होतं. मग या सगळ्या घडामोडी वेगाने घडल्या आणि आता दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील हा निर्णय लागतोय. तिसरीकडे राहुल नार्वेकर यांनी देखील शिवसेनेच्या निकालासंदर्भात खूप घाई केली असल्याचा घटना तज्ज्ञांचा दावा समोर येतोय. त्यामुळे चाळीस आमदारांवर देखील अपात्रतेची टांगती तलवार शंभर टक्के आहे. सगळेच्या सगळे आमदार आता अपात्र होतीलच, परंतु राहुल नार्वेकर यांनी केलेली घाई त्यांच्या अंगलट येण्याची शक्यता घटना तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. मित्रांनो, ह्या जरी सगळ्या घडामोडी वरवरच्या जरी बऱ्या वाटत असल्या तरी देखील खोलवर जाऊन याचा जर अभ्यास केला तर देशाच्या राजकारणामध्ये ही खूप मोठी नुकसानीची लाट असेल आणि इकडे उद्धव ठाकरेंना दिलासा देणारी बातमी महाराष्ट्रात घडताना सर्वांनाच आवडेल अशी देखील शक्यता आहे. त्यामुळे शिंदेगटाला नवीन चिन्ह आणि पक्ष कोणतं मिळतंय, ते कोणतं चिन्ह घेतात, कोणतं पक्षाला नाव घेतात, हा बघण्यासारखा प्रसंग आहे. आगामी काळामध्ये या घडामोडी घडतीलच, परंतु मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात जर ठाकरेंच्या हाती पक्ष आणि चिन्ह स्वतःचं पुन्हा आलं तर मात्र शिंदेगटाची गोची होण्यास खूप मोठा वेळ लागणार नाही, हे तेवढंच खरं आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात असलेल्या प्रतिक्रिया द्या, नक्कीच प्रतिक्रिया पोचवा. धन्यवाद.